कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
ह्युमन सायकोलॉजीचा अभ्यास रे. स्टाफशी बोलताना बाकी काही लागत नाही. कसं आहे ना, एक एक दिवस सुट्ट्या दिल्या ना तर मग खूप जास्त सुटायला पण नाही बोललं ना तर त्यांना वाईट वाटत नाही. ए, बाबा काय हा आज बाहेर बसलाय चहा प्यायला?
हिवाळ्यात असं बाहेर चहा प्यायला खूप मजा येते रे. तू तुमच्या दोघांचा चहा झाला? एक काम करा, बसा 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 बसा. वसुंधरा, दोन कप चहा आण का. बघ अखिल, कालची मीटिंग कशी काय झाली?
छान झाली.
गुड. मिळाला कॉन्ट्रॅक्ट?
हो.
अभिनंदन.
बाबा, खरं तर तुम्ही दादाला अभिनंदन केलं पाहिजे, कारण कॉन्ट्रॅक्ट त्याच्यामुळे मिळालं.
हं?
अहो नाही, असं काही नाही. बाय मला सांग, तू मीटिंग पोस्टपोन झाली असा निरोप का पाठवला?
ऍक्च्युली दुसरी मीटिंग होती ती, ते थोडंसं कन्फ्युजन झालं, सॉरी.
सुरुवातीला होतात अशा गोष्टी, it's okay.
दादा, ऍक्च्युली मी तुझ्याशिवाय या कंपनीचा विचारच नाही करू शकत रे. हे आता इतक्यात जे काही घडलं ना ते मलाही नाही आवडलेलं, आणि आत्ता फक्त आईच्या आग्रहामुळे मी सीईओ झालोय, नाहीतर मी तुझी जागा घेणं मी इमॅजिन पण नाही करू शकत. आणि दादा thank you, काल तू ऑनलाईन मीटिंग अटेंड केलीस त्यामुळे आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं, नाहीतर.
Come on Akhil, in fact मला तर किती बरं वाटलं तेवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली असते. बाबांना जेव्हा आपण सगळे मोठे होताना आनंद झाला असेल ना, तितकाच आनंद मलाही झाला. आणि बाकी काही झालं तर मी आहेच ना. हं? पण आता जरा तू पण रिस्पॉन्सिबिलिटी घे, हं? स्वतःहून डिसिजन्स घेत जा, कळलं ना? I am proud of you.
Thank you.
किती बरं वाटतंय हे बघायला. आकाशराव, आज जसं मी तुम्हाला अखिलशी जोडलं ना, तसं हळूहळू अख्ख्या घराशी परत जोडेल. आता तनयाला कळलं असेल, या भावाभावांमध्ये फूट पाडणं तिला वाटलं तेवढं सोपं नाहीये. चला चला चला, चहा आला, चहा घ्या. बाबा
Thank you.
हे घ्या, हा तुमचा चहा बाबूजी.
साडी छान.
कसे झोंबते असे चांदणे, मनाला तरी सुखावे सुखावे. शोधूया नव्या खुणा, कर्तव्य आहे पुन्हा.
अगं चहा बरोबर काहीतरी खा. अरे, अशी काय ही गेली लगेच?
अम, बाबा आम्ही पण निघतो आता.
मग तो चहा तर प्या.
ऍक्च्युली उशीर झाला ना खूप. चल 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 चल. हं?
पहाटेतल्या स्वप्नासही आता चेहरा पाहिजे पाहिजे.
कर्तव्य आहे पुन्हा.
बोल.
काहीतरी बिनसलंय वाटतं. काय झालं बच्चा?
तुला कसं कळलं?
तुझ्या आवाजावरूनच कळतंय. बर, मला आता सांग नक्की काय झालंय?
काही नाही ग, ती वसुंधरा काहीही झालं ना तरी तिचं नाक वर म्हणजे वरच असतं. त्यात ती आणि तो आकाश फिल्म मधले हिरो हिरोईन असल्यासारखे गुल्लू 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 रोमॅन्स करत असतात. मूर्ख. आणि माझा नवरा नुसती चिडचिड करत असतो.
हे? अखिल तुझ्यावर चिडचिड करतो?
बघ ना, त्याला कदरच नाहीये. अगं काल त्याने एकट्याने मीटिंग करावी म्हणून मी एवढा मोठा घाट घातला, पण त्याला साधं तेही जमलं नाही. शेवटी आकाश दादाला व्हिडिओ कॉल करावा लागला, तेव्हा जाऊन ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं. वर घरी येऊन मला काय म्हणतो, तुला बिझनेस मधलं काही कळत नाही, तू मध्ये मध्ये करत जाऊ नको म्हणून.
एक एक मिनिट, मला आधी सांग या सगळ्यामध्ये जयश्रीचं काय म्हणणं आहे?
त्यांना काही माहितीच नाही.
मग ठीक आहे ना.
का ठीक आहे कसं मम्मा, अखिल आज तागायत माझ्याशी असं कधीच बोललेला नाहीये.
हे बघ बच्चा, नवऱ्यांचे राग ना फार काळ टिकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, इतर कोणीही चिडलं ना तरी चालेल, पण जयश्री चिडता कामा नये. तिच्या घरामध्ये कोणीही तिच्या शब्दाबाहेर नाहीये. ती जोपर्यंत आपल्या ताब्यात आहे ना तोपर्यंत आपला त्या घरावरती कंट्रोल राहील. त्यामुळे खुश करत जा ग तिला.
ती बाई म्हणजे ना एक वेगळंच प्रकरण आहे. काम केलं, स्वयंपाक केला तरच ती इम्प्रेस होणार. कटकट आहे नुसती.
हे सगळं करावं लागणार आहे बच्चा, कळतंय का? तू आता प्रिन्सेस तनया भालेकर नाहीयेस. तुला मिसेस तनया ठाकूर करण्यासाठी ना मी कर्जाचा डोंगर उभा केलाय माझ्या डोक्यावर. अगं अखिल सीईओ होणं ही एक पहिली पायरी आहे. जयश्रीच्या घरामध्ये ना कोणीही तिच्या शब्दाबाहेर नाहीये. आणि ठाकूरांच्या तिजोरीला जर का भगदाड पाडायचं असेल ना तर जयश्रीला खुश ठेवावं लागेल, तरच आपल्याकडे पैसा येत राहील. शिरतंय का काही डोक्यात?
हम्म,
चला लागा कामाला.
ओके ठीक आहे, Bye mamma.
Bye.
काय रे, काय झालं? असं तोंड पाडून का आलायस?
आपल्या घराच्या अगेन्स्ट एवढं मोठं लोन घेतलं होतंस ना?
हा मग?
बँकेची नोटीस आली आहे. वेळेत हप्ते भरले नाहीत तर घर रिकामं करावं लागणार आहे आपल्याला.
असं काहीही होणार नाही,
हे आता तू अजून कशावरनं बोलतेस?
कारण मी असं होऊच देणार नाही. बँकेने घर जप्त करायच्या आधी ना घर पैशानी भरून जाईल. तू नको काळजी करूस, मी बघते काय करायचं ते. शांती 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 ही.
आई ग.
तनया प्रसाद. हम्म. आणि हे कुठे आहे? भास्कर, आकाश, अखिल?
अगं अखिल आणि आकाश गेला ऑफिसला.
आणि अं, भास्कर दादा अवनी वहिनींना स्टेशनला सोडायला गेले.
हम्म.
काय झालं, अवनीच्या माहेरून पहाटे पहाटे फोन आला, तिच्या आप्पांना ऍडमिट केलंय म्हणून.
अरे देवा.
आई, तुमच्यासाठी उपवासाला काय करू? अवनी वहिनी नाही आहेत म्हणून म्हटलं मी करून देते.
काही नको करायला.
हा ब- ठीक आहे ना, आपण अ, हॉटेलमधून मागूया आजचा दिवस खिचडी. काय?
नको नको, काय माहिती तिथे कसली भांडी आणि कढया वापरतात ते. उपवासाच्या दिवशी नको.
आई, मी तुमच्यासाठी साबुदाणा खिचडी करू का? हे उपवासाला तेच खातात ना?
बघा या सुनेला केवढी काळजी आहे सासूची. कर कर.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.